आली की नुसत्या मैत्रिणी मैत्रिणी नाचत राहतात बाई. इच्छा, इकडे लक्ष दे. हे बघ, ही डाळ थोडंसं काही असेल ना याच्यामध्ये तर निवडून घे बरं का. ही आणि ही डाळ थोडं काही खडाखुडा. आई, तू काय इतकी बांध बांध करत असते? अगं, सगळं मिळतं आमच्याकडे. मी काय वाळवंटात राहते का? तुमच्या प्लास्टिकच्या थैल्यांपेक्षा चांगलं आहे. उगाच इतकं वजन देऊ नकोस माझ्यासोबत. हा, या पिशवीमध्ये या आपल्याकडच्या मिरच्या, भरीतचे वांगे, भाजीपाल्याची पिशवी. हा, तुझ्या पायाजवळ ठेव बरं का. ते डिकीमध्ये नको टाकू, उन्हाने सगळा भाजीपाला खराब होऊन जाईल पोहोचेपर्यंत. मस्त गावाकडचा लाल लसूण आहे, हा पण घेऊन जा. बघ, हे बट्टी पीठ, कळण्याचं पीठ, ढिंडऱ्यांचं पीठ, ज्या त्या पिठाची चिठ्ठी टाकलेली त्याच्यात बरं, तुला समजणार नाही. नाही तर हा सगळा चिवडा आहे ना, तू घेऊन जा. आम्ही कुठे खातो ग बाई? तुझं लेकरा पोरांचं घर आहे बाई, राहू दे, कामात येतो. एक काम करते का, डबाच्या डबा घेऊन जा. हे बघ, याच्यात लाडू आहेत बरं का. हा सगळा फराळाची पिशवी आहे बरं का. इथून एक पिशवी काढून दे तर मला. तुझ्या पप्पांच्या जुन्या पॅन्टची शिवली मी, चांगली मजबूत आहे, त्याच्यामध्ये जड गोष्टी घेऊन जातो. तुम्ही पोरी ना तिकडून येताना पिशव्या पण घेऊन येत नाही बाई. प्रत्येक वेळी नवीन नवीन कुठून थैल्या द्याव्या तुम्हाला? हे मी काय इतकं घेऊन जाणार नाही हा. ते फक्त कळण्याचं पीठ, बट्टीचं पीठ आणि ते भरीतचे वांगे आणि मिरची इतकंच घेऊन जाईल मी, बस. घेऊन जा बाई, त्या गावाकडच्या तांदूळाची खिचडी स्वाद देते, घेऊन जा. आई, त्या गोंट्या नको देऊ यार, तिथे लिफ्टमध्ये लोक भेटतात, ते गोंट्या घेऊन चांगलं नाही वाटत आमच्या बिल्डिंगमध्ये. हा, आता पुढच्या वेळी मी काय करते, अशा झालरच्या चांगल्या फॅन्सी गोंट्या शिवून ठेवते, I Love London म्हणून. मग चालेल तुमच्या बिल्डिंगवाल्यांना, नाही का? हे बघा, नवीन मसाला बनवलाय, तो याच्यात टाकते. हा, आणि हे निंबूचं लोणचं काय करते, भाजीपाल्याच्या पिशवीत ठेवून घेते का? घरी गेल्याबरोबर काढ बरं लगेच. हे बघ, ही सोनगिरून परात आणली होती आम्ही, ती पण टाकून देते तुला, मी घेऊन घेईल दुसरी. ते किती रागवतात मला माहिती आहे का? काय घेऊन येतेस म्हणे माहेरून हे सगळं बाचके बोचके. माझा जावाई आहे ना, एकदम देव माणूस आहे म्हटलं, कधी काही म्हणणार नाही. तू तुझं तुझी खपवते. तुला हे टोस्ट आणि गोड शेव आवडते ना, ती पण आणली भाऊने. थोड्या आहेत की संपल्या तुझ्या? बघ, ती आवळा कॅन्डी केली तिथे, ती बरणी पण टाकतात तिथे. हा, त्या मिरच्या सुकवल्या आहे, त्या गवारच्या शेंगा सुकवलेल्या आहे मी, तळून खायला कामात येतील घेऊन. हे पोरांचे फटाके उरले, ते पण टाकते इथे, कोण फोडणार आहे? बघ, तुला थालीपीठसाठी हे गोल कापड शिवून दिलंय आणि पोळ्या ठेवण्यासाठी असे 2-3 रुमाल करून दिले आहेत हा, चांगले कॉटनचे. बघ, हे पितळाचे पाट घेतले होते मी, जड आहे चांगले. तू घेऊन जा, मी घेऊन गेल दुसरे. तुला आवडले ना? हे बघ, हे चांगलं शिवून पॅक करून देते मी. तू आहे ना बाई खूप साधी पोरगी, इतकं कोणाला आपल्याबद्दल सांगू नये. बघ, हे बिलावेन ते ठेवलंय तुझ्या इथे. हा, राहू दे बाई घरात. बाई ते सोड तू, तुझा सगळं पुढे आणून ठेवत नाही पटकन, एखादी गोष्ट सुटून जाते मग माणसाची. तुझी ब्रश वगैरे ठेवते का आताच?
तुमच्या काय क्रीमा क्रुमा काय आहेत त्या पडलेल्या तिथे, ते पण ठेवतं सगळं. हे बघ, तुझ्यासाठी हे तुळशी, हे रोप मी जगून ठेवलेत हा. या कुंड्या सकाळी न्यायची आठवण ठेव बरं का. बाई, त्या रिला फिला सोड तू. तुझं तुझं सामान भरण्याकडे लक्ष देत नाही. मला ज्या ज्या गोष्टी दिसल्या ना, त्या सगळ्या तुझ्या बॅगच्या जवळ मी ठेवलेल्या आहेत. त्या पोरांच्या चड्ड्या ठेव सगळ्या आणि दादांच्या अंडर पॅन्टा कोणत्या आहे बघ तर बरं. ते बनियन आणि अंडर पॅन्टा माझ्याकडून ओळखल्या जात नाही. मग इथे वस्तू राहून जाता. मग नंतर ते वस्तू दिसल्या की मला जीवाला नुसतं कसं तरी होतं. ती एक धाकटी पण ती काय त्यांचं मेकअप चोपडायचं ते पाऊच टाकून गेली इथे. आता काय चोपडेल तिथे गेल्यावर? घेईल मग विकत नवीन. रिकाम्या पैशांची नासाडी करतात. तू राणी कलरचं ब्लाऊज शिवलंय ना, माझी साडी घेऊन जा, एखादी वेळा नेसून घे, चांगली दिसेल तुला. अगं आई, राहू दे तुला. काय सगळं मला मला देत असते तू. राहू दे तुला. माझ्याकडे वर्ष वर्षभर पडून असतात त्या साड्या, काही नेसणं होत नाही. घेऊन जा ग बाई, मी बी कुठे एवढं नेसते, मला अशा साध्या सिंपलच आवडता. घेऊन जा तू. घे बाई, तुझ्या साडीला फॉल पण लावून दिला बरं. रिकामी तिथे 100 110 रुपये देते तू. तुझे दागिने दिले बरं का बाई मी तुला. चांगले ना, असं गावाला जाताना मध्ये टाकून घ्यायचे, झाकून झुकून जायचं चांगलं. कारने जाते म्हणून काय झालं? कुठे चहा प्यायला उतरतात, कुठे काही खायला उतरता तुम्ही लोक. नजर पडते ते चमकतं ना. आपलं आपलं सांभाळून राहायचं माणसाने. आणि चांगली गर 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 घरामध्ये एक चक्कर मारून घे, कुठे काय राहिलंय का तुझं, कुठे काही पडलंय का पिंपाच्या मागे बिगे. तुम्ही काय कुठे सोडून देता त्या वडण्या? बाई, तुमचे कोणाचे कोणते चार्जर आहे मला काही समजत नाही बरं का. तुमचं तुमचं तुम्ही बघून घ्या. चार्जर फिर्जर ठेवून घे सगळं. ते तुमच्या काय कानात घालून ऐकायचे ते पण ठेवून घे बरं. कायम अशा आडवी येते आणि उभी जाते तू चालू चालू. कधी शांततेत 8 दिवस राहत नाही. आली की नुसती मैत्रिणी मैत्रिणी करत राहते आणि कुठे येते आणि कुठे जाते माझं मन बी भरत नाही. जाऊ दे, झोप आता. सकाळी लवकर पहाटेच्या वेळी थंड थंड वेळी निघून जा, मग ट्रॅफिक लागणार नाही तुम्हाला. झोप आता.